एक रुपया पीक विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला. या उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या वक्तव्यामुळे शेतकरी समुदायात तीव्र असंतोष निर्माण झालाय. यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांनी तत्काळ शेतकऱ्यांची माफी मागावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य किसान सभा आणि युवक काँग्रेस परभणी यांनी पीक विमा घोटाळेबाज लोकांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करावी अशी वेळोवेळी मागणी केली आहे. आपल्या पक्षाचे एक माजी मंत्री पीक विमा घोटाळ्याचे आका असल्याचे उघड झाले आहे. पण आपण आका आणि आकाचे आका यांना सातत्याने पाठीशी घालत आहेत असा आरोप कार्यकर्त्यांनी करीत दूध का दूध पाणी का पाणी करण्याची मागणी केली. सरकारमधील सर्वच पक्षांनी निवडणुकीत शेतकरी कर्जमाफीचा, सोयाबीनला 6,000 रुपये भाव देण्याचे आश्वासन देऊन महाराष्ट्रातील मतदारांना चुना लावला असे म्हणत पीक विमा कंपन्यांनी मागील 5 वर्षात 50,000 कोटी रुपयांची कमाई केली आहे. या विपरीत महाराष्ट्रात दररोज 5 ते 6 शेतकरी आत्महत्या करीत आहेत. आपल्या अर्थ मंत्रालयाने सामाजिक न्याय विभागाचा निधी कपात करून राज्यातील मागासवर्गीय समुदायांनाही चुना लावला असल्याचे उघड केले. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी शेतकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा महाराष्ट्रात वक्तव्याविरुद्ध किसान सभा आणि युवक काँग्रेस आंदोलन करतच राहील. दडपशाही उलथवून टाकण्यासाठी महाराष्ट्रातील जनता अजित पवार यांच्या बेताल वक्तव्याचा हिशोब करील आणि माफी मागितल्याशिवाय आंदोलन आता थांबणार नसल्याचेही आंदोलनकर्त्यांनी सांगितले. महाराष्ट्र किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
आज किसान सभा व युवक काँग्रेसच्या वतीनं या ठिकाणी अजित पवार यांच्या ताफ्यावर आम्ही चुना फेकलेला आहे. याचं कारण असं की अजित पवारनी 1 रुपया पीक विमा योजनेमध्ये शेतकऱ्यांनी राज्य सरकारला चुना लावला असं वक्तव्य केलेलं आहे. हे वक्तव्य अत्यंत गंभीर असून अशा प्रकारचं वक्तव्य राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला शोभत नाही आहे. पीक विमा घोटाळ्यामध्ये अजित पवारांच्या पक्षाचे आका आणि आकाचे आका हे मध्ये इन्व्हॉल्व असल्याचं या ठिकाणी वारंवार सिद्ध झालेलं आहे. आम्ही किसान सभेच्या वतीनं वेळोवेळी मागणी केली आहे की पीक विमा घोटाळा करणाऱ्या घोटाळेबाजाच्या विरोधात कडक कारवाई करा, पण त्या पीक विमा घोटाळेबाजांच्या विरोधात कडक कारवाई करण्याची सोडून अजित पवार शेतकऱ्यांना दूषणं देत आहेत, ही अत्यंत निषेधार्ह गोष्ट आहे. आम्ही किसान सभा आणि युवक काँग्रेसच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो की अजित पवारनं त्यांच्या वक्तव्याबद्दल माफी मागावी आणि घोटाळेबाज पीक विमा घोटाळेबाजांविरोधात कडक कारवाई करावी.
असं अजित पवारांनी बोलून शेतकऱ्यांचा अपमान केला, कर्जमाफी देण्याहून घुमजाव केलं. त्या सर्व गोष्टी निषेध करण्यासाठी महाराष्ट्राच्या सिंचनाला 70,000 कोटीचा चुना लावणारा अजित पवारचा निषेध करण्यासाठी आम्ही आज युवक काँग्रेस व भारतीय किसान सभेच्या वतीनं अजित पवारांच्या गाडीसमोर चुन्याच्या बाटल्या, डबे फोडायचं आंदोलन केलं व तसेच अजित पवार हे आढाव्यासाठी नाही तर महानगरपालिकेत मिळणाऱ्या टेंडरच्या चढाव्यासाठी इथं आले होते. बगल बच्चांना मलिदा मिळवून देण्यासाठी आले होते. त्यांना शेतकरी मेला काय जगला काय याचं काही देणं घेणं नाही. परभणी दिल्ली तालुक्यातील माळसोन्ना येथे एका युवा शेतकऱ्याने आत्महत्या केली 1.5 लाख रुपये कर्जापायी. त्या बातम्या त्याच्या पत्नीनं आत्महत्या केली, जी गर्भवती होती. अशा तीन तीन मृत्यूला जबाबदार या सरकारचा निषेध करण्यासाठी आज आम्ही मोठ्या संख्येने इथे आंदोलन केले.
कर्जमाफीचे आश्वासन देऊन शेतकऱ्यांची मतं घेता आणि सत्तेवर बसल्यावर वसुली अधिकारी दारामध्ये पडता, उद्दामपणे सभागृहात शेतकऱ्यांना पैसे भरा म्हणून सांगता, हमी भावापेक्षा कमी दराने सोयाबीन खरेदी करता, हमी भावापेक्षा कमी भावाने तूर कापूस यांची वाट लावता, शेतकऱ्यांना कर्जबाजारी बनवून वरती वसुलीच्या धमक्या तुम्ही देत असाल तर हे चालणार नाही. पीक विमा कंपन्यांना 1 रुपयात विमाच्या नावाखाली विमा कंपन्यांची घरं भरता आणि विमा योजनेला शेतकऱ्यांनी चुना लावला अशी भाषा करता. अजितदादा, सिंचन घोटाळ्यामध्ये महाराष्ट्राला चुना लावायचं काम तुम्ही केलेलं आहे. तुमच्यावरती शेतकरी चुना जरूर फेकणार आणि गावागावामध्ये प्रतिरोध आमचा शेतकरी केल्याशिवाय राहणार नाही. परभणीमधल्या प्रकाराची प्रत्येक जिल्ह्यात पुनरावृत्ती झाल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. कर्जमाफी तात्काळ दिलीच पाहिजे, विमा भरपाई दिलीच पाहिजे.
गाव माझा न्यूज करिता शिवाजी कांबळे, गंगाखेड, परभणी.